नमस्कार मित्रांनो, PETLover Prasad यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर या ज्या कोंबड्या बघत आहात या Dp cross या जात या जातीच्या कोंबड्या आहेत. या कोंबड्याचं वजन आता आठशे ते नऊशे ग्रॅम आहे आणि यांचं जे वय आहे ते दोन महिने. या कोंबड्या विविध रंगामध्ये आढळतात आणि काही जे यामध्ये जे कोंबड्या आहेत ते प्युअर गावरानी अशासारखेच दिसतात, परंतु ते प्युअर गावरानी नसतात. जर काही फार्मर जे आहे ते शंभर दोनशे पिल्ले घेऊन चालू करत असतात, परंतु त्यांना नफा मिळत नाही. तर माझं त्या फार्मर्सला एकच म्हणणं आहे की जर तुम्ही शंभर दोनशे पिल्ले घेऊन जर ते विक्री करत असाल आणि जर तुमच्याकडे मार्केट नसेल तर ते पक्षी तुम्ही अंड्यासाठी ठेवा, त्यामध्ये तुम्हाला फायदा होईल. कारण की Dp cross चे जे मार्केट रेट आहे ते एकशे वीस ते एकशे पंचवीस उन्हाळ्यामध्ये हा रेट चालू आहे. पर म्हणून काही फार्मर्सला ते विक्रीसाठी पुरत नाही. काही मित्र असे प्रश्न विचारतात की आमच्या कोंबडीने सहा किलो फीड खाल्ले परंतु एकच किलो वजन झालं. मित्रांनो, कोणतीही कोंबडी असू द्या, तीन किलो जर फीड खाल्लं तर ते एक किलो वेट गेन याच प्रमाणात करते. हां, असं पण होऊ शकते की तिने जे आहे ते जे खा खाद्याचं भांडं आहे त्यावर चढून किंवा नासोडा ते फीडचा जण आहे ते खाली सांडवलं असेल किंवा नासोडा गेला असेल. तर तुम्ही जे अशा प्रकारे जर फीडर लावत असाल तर जे ॲडजस्टमेंट दोरी म्हणतो आपण, हे जे वरून बांधलेले आहेत हे ॲडजस्टमेंट दोरी आणि या फीडरला जे इथे लॉक असतात, हे जे लॉक आहे हे लहान मोठे कोंबडींच्या वयानुसार ते लॉक ठेवावे. जसं पिल्ले लहान असतात तर ते लहान लॉकवर ठेवायचं आणि जसे जसे पिल्ले मोठे होतात तर मोठ्या मोठ्या लॉकवर असं करत जायचं. फीडरच्या लॉकवर पण डिपेंड असतात की फीड जर फीड जास्त वाया जात असेल तर सर्वात आधी जे फीडरचे लॉक आहे ते पहा. त्यानंतर प्रत्येक आठवड्याला पक्षींचं वजन करणे आवश्यक आहे, कारण की जे एफ सी आर म्हणतो आपण, फीड कर कन्व्हर्शन रेशो, हा पण तुमचा चांगला आला पाहिजे पाहिजे. जसं आपण काही लोक जे आहेत ते हजार दोन हजार कोंबड्या Dp cross च्या किंवा पाथर्डी किंवा कावेरी कोणत्या पण ज्या कटिंगसाठी टाकतात, त्या कोंबड्यांना ते बरोबर मॅनेजमेंट करूनच आणि फीडचा जो रेशो आहे एफ सी आर तो काढूनच तशा प्रकारे जे कोंबड्या टाकतात त्यांच्या शेडमध्ये. आणि जो एफ सी आर पण आहे तो पण चांगला निघतो त्यांचा, कारण की त्यांना पूर्ण नॉलेज असते की कसं किती खाद्य दिलं पाहिजे कोणत्या आठवड्यात आणि कसं काय करायचं. जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर शंभर दोनशेपासून करू शकता. डायरेक्ट जर तुम्ही विचार करत असाल की आम्ही हजार दोन हजार टाकतो तरी पण तुमचं सक्सेस होऊ शकते, परंतु जे फीड का म्हणजे फीड वेस्ट नाही झालं पाहिजे असा थोडा विचार करत तुम्ही जे आहे ते फार्म चालू करू शकता. ह्या पक्ष्यांची चोच आठव्या ते अकराव्या दिवशी तुम्ही कापू शकता किंवा जर एक महिन्याचे पक्षी झाले तेव्हा पण तुम्ही जे आहे ह्या पक्ष्यांची चोच कापू शकता. अशा प्रकारे जे आहे ते तुम्ही कमी खर्चात शेड बनवून असे फीडर ड्रिंकर थोडा असं करून तुम्ही चालू करू शकता. या कोंबड्या अंड्यासाठी पण चांगल्या आहे, परंतु खाद्यावरचा काही शेतकरी जे आहे ते खाद्यावरचा खर्च एवढा करू शकत नाही. म्हणून मित्रांनो दोन महिने तुम्ही जे आहे ते फीड द्या, म्हणजे असं क्रमचिक आणि ग्रोवर हे फीड देऊ शकता. त्यानंतर दोन अड दोन ते अडीच महिन्याचे पक्षी झाले की त्यांना फ्री रेंजमध्ये सोडायचं आणि गहू तांदूळ पण देऊ शकता किंवा फीड आणि गहू तांदूळ, फीड आणि गहू हे मिक्स करून पण देऊ शकता. याने काय होईल की जे मांसात चव आहे, जे गहू तांदूळ आणि प्युअर गावरानसारखी चव ते पण या कोंबड्यांच्या मांसात उतरते आणि फीडचा खर्च आहे तो अर्धा कमी होऊन जातो. आणि फ्री रेंज म मध्ये सोडले तर ते गवत वगैरे किडे वगैरे बाहेरचे जे लहान मोठे जे इचुकाटा असतो तो पण ते खाऊन टाकतात, तर खाद्यावरचा पण खर्च असा कमी होऊ शकतो. या कोंबड्या ज्या आहेत त्या एकशे पन्नास नग या आहे आणि याची मॉर्टॅलिटी जर विचार केला लहानपणी तर पाच पर्सेंट म्हणजे एकशे पन्नास कोंबड्यामधून आत्ता यामध्ये एकशे अठ्ठेचाळीस म्हणजे जे मोठे आहे ते आहे. तुम्ही जर थोडक्यात जर फार्म चालू करत असाल तर क शेडवर जास्त खर्च करू नका. कमी खर्चात चांगलं उत्पन्न घेणे हे तुमचं फायद्याचं आहे, कारण की बरेच शेतकरी पहिले शेडवर खूप खर्च करतात आणि मग जेव्हा बॅच टाकते तेव्हा पण खर्च खूप होतो.
किंवा काही जे फार्मर्स आहेत ते चालू एक दोन एक दोन बॅच काढतात, नंतर ते फार्म बंद करतात, कारण की त्यांना फायदा जो आहे तो मिळत नाही बराबर. जर मॅनेजमेंट बरोबर नसेल तर फायदा पण मिळत नाही. तर अशा प्रकारे जर तुम्ही थोड्या प्रमाणात चालू करत असाल, जे नवीन शेतकरी आहेत त्यांना अशा प्रकारे चालू करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.